श्रीराम. वृषभ राशीसाठी जून महिना कसा असेल याबद्दल भाकीत बघूया. जून महिना वृषभ राशीसाठी नक्कीच आव्हाने आणि संधी घेऊन येणार आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो, अनेक ग्रह वृषभ राशीमध्ये प्रवेश करत आहेत, जसे की रवी, बुध, गुरु, शुक्र आणि हर्षल यांची युती तर सध्या वृषभ राशीमध्ये झालेलीच आहे. त्यामुळे हा काळ जो आहे तो वैयक्तिक प्रगतीसाठी फार महत्त्वाचा राहील. त्याशिवाय वैयक्तिक संबंध कसे चांगले करता येईल यासाठी पण तो महत्त्वाचा असणार आहे. करिअरचा आणि आर्थिक स्थितीचा विचार केला तर रवी, बुध, गुरु आणि शुक्र तुमच्याच राशीमध्ये असल्यामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये आत्मविश्वास आणि उत्साह वाढेल. करिअरमध्ये प्रगतीसाठी नवीन नोकरीच्या संधी शोधण्यासाठी हा उत्तम काळ आहे. त्याचबरोबर बुधग्रहसुद्धा वृषभ राशीमध्येच आहे. यामुळे तुमचे कम्युनिकेशन स्किल जे आहे ते इतरांबरोबर चांगल्या प्रकारे होताना दिसेल, ज्यामुळे काही करार असतील, काही वाटाघाटी असतील किंवा काही तुम्हाला कल्पना इतरांसमोर सादर करायच्या असतील, हे सुद्धा आपल्यासाठी सोपे होणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना लाभदायक तर असणारच आहे, कारण की गुरुचा प्रभाव आपल्या राशीमध्येच आहे. त्याचबरोबर काही गुंतवणुकीमधून आपल्याला नफा मिळेल, कामांमध्ये बोनस किंवा वाढ होऊ शकते. तथापि हर्षलच्या उपस्थितीमुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये अनपेक्षित बदल होऊ शकतात. खर्चाच्या बाबतीत आपण सतर्क राहणे महत्त्वाचे आहे. आरोग्याचा विचार करूया मित्रांनो. सूर्य तुमच्या राशीत असल्यामुळे ऊर्जा पातळी आणि आरोग्य उत्तम राहीलच, परंतु काम आणि विश्रांती ह्याचा समतोल राखणे आपल्यासाठी गरजेचं आहे. शुक्रामुळे तुम्हाला स्वतःबद्दल चांगले वाटेल. तुमच्या दिसण्याची आप तुम्ही काळजी घेणारच आहात, परंतु निरोगी जीवनशैली राखणे महत्त्वाचे आहे. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही समाविष्ट करा. शिवाय वैयक्तिक नातेसंबंध कसे राहतील? हा महिना वैयक्तिक नातेसंबंधांसाठी आशादायक असेल. तुमच्याच राशीमध्ये होणारे शुक्राचे भ्रमण हे समाजामधील इतर लोकांमध्ये तुमच्याबद्दल एक वेगळ्याच प्रकारचा प्रभाव टाकेल. त्यामुळे नवीन नातेसंबंधही तयार होऊ शकतात, नवीन मित्र मिळू शकतात. जर आपण अविवाहित असाल तर ह्या काळात तुमच्या आयुष्यात एखादा संभाव्य साथीदारसुद्धा येऊ शकतो. जे लोक विवाहित आहेत त्यांच्यासाठी तुमच्या जोडीदारासोबतचे संबंधसुद्धा मजबूत होतील. काही गैरसमज असतील तर ते सुद्धा निघून जातील.
शिवाय कौटुंबिक बाबींना आपण प्राधान्य देताल. कोणत्याही चालू असलेल्या कौटुंबिक वाद किंवा गैरसमज सोडवण्यासाठी हा काळ अनुकूल असेल. बुध आणि गुरुची उपस्थिती स्पष्ट संवाद सुलभ करेल. शिवाय शिक्षणाबद्दल जर आपण विचार केला तर वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना त्यांच्या शैक्षणिक प्रयत्नांसाठी सहाय्यक ठरेल. गुरुचा प्रभाव तुमचा फोकस आणि समज वाढवेल. ग्रास्पिंग पॉवर तुमची वाढलेली असेल, ज्यामुळे नवीन संकल्पना समजून घेणे आपल्यासाठी सोपे होईल. स्पर्धात्मक परीक्षांना सामोरे जाणाऱ्या किंवा उच्च शिक्षण शोधणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. आध्यात्मिक जर विचार केला तर मीन राशीतील नेपच्यून आणि कुंभ राशीतील शनी यामुळे तुम्हाला आध्यात्मिक आणि तात्विक कार्यांप्रती ओढ वाटू शकते. हा अंतर्दृष्टी, ध्यान आणि जीवनातील खोल अर्थ शोधण्यासाठी चांगला काळ आहे. शिवाय काही बाबी आपण लक्षात घ्या. तुमच्या करिअरमधील नवीन संधी आपण स्वीकारणे गरजेचं आहे. शिवाय होणाऱ्या बदलांसाठी सुद्धा आपण तयार राहा. तुमच्या आर्थिक स्थितीचे व्यवस्थापन करा. संभाव्य अनपेक्षित खर्चांचा सुद्धा विचार करा. संतुलित जीवनशैली राखून तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. स्पष्ट संवादाद्वारे तुमचे वैयक्तिक आणि कौटुंबिक संबंध मजबूत करा. शैक्षणिक आणि बौद्धिक वाढीवर सुद्धा लक्ष केंद्रित करणं तितकंच गरजेचं आहे. आता ह्यामध्ये ज्योतिषीय दृष्टिकोन काय होता मित्रांनो? सूर्य वृषभ राशीत आहे, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल, ऊर्जेची पातळी पण वाढवतो, तुमची उपस्थिती प्रखरतेने जाणवेल. शिवाय तुमच्या नेतृत्व गुणांना पण वाव मिळतो. वृषभ राशीतील शुक्रामुळे तुम्ही आकर्षक वाटता. कलेशी संबंधित कार्यात प्रगती पण होते. वृषभ राशीतील बुध असल्यामुळे संवाद, विचारसरणीत स्पष्टता येते. गुरु वृषभ राशीत असल्यामुळे आर्थिक स्थैर्यता वाढते. हर्षल वृषभ राशीत असल्यामुळे अनपेक्षित बदल आणि नवीन प्रयोग यामुळे तुम्हाला नवीन दिशा सापडते. शिवाय काही ग्रह जे आहेत ह्या महिन्यामध्ये रोहिणी नक्षत्रातून आणि कृतिका नक्षत्रातून भ्रमण करतील. तर जेव्हा ते रोहिणी नक्षत्रातून भ्रमण करतील तर तुमचा आत्मविश्वास आणि आंतरिक शक्तीला बळकाटी येणार आहे. कृतिका नक्षत्रातून जेव्हा ते भ्रमण करतील त्यावेळेस साहस आणि आक्रमकता वाढेल, ज्यामुळे नवीन उपक्रम घेण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी उत्तम राहील. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जून महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी गतिशील आणि परिवर्तनशील आहे, ज्यामध्ये वाढी आणि रूपांतराची संधी आहे. बदलांशी जुळवून घेऊन आणि लक्ष केंद्रित करून तुम्ही उपलब्ध संधींचा अधिक अधिक फायदा करून घेऊ शकता. श्रीराम.